नमस्कार मित्रांनो, आज आपण बांधकाम कामगार या योजनेविषयी थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच विविध शासकीय योजनांच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सध्या महाराष्ट्रात निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जवळजवळ शासकीय योजनांचा पाऊसच पडत आहे आणि अशातच एक म्हणजे बांधकाम कामगार जी योजना आहे यात भांडे आणि पेटी घेण्यासाठी जवळजवळ अर्जदारांची यात्राच भरलेली आहे. ज्याही ठिकाणी भांडे आणि पेटी वाटपचं केंद्र असेल अशा ठिकाणी तासोन तास हे बांधकाम कामगार जे लाभार्थी आहेत ते आपल्या ज्या वस्तू आहेत संच घेण्यासाठी उभे आहेत आणि या योजनेचा लाभ देखील घेत आहेत. तर बांधकाम कल्याणकारी महामंडळ या योजनेअंतर्गत आजपर्यंत अनेक जे लाभार्थी आहेत यांनी नोंदणी केलेली आहेत. काही जण अजून अपात्र आहेत तर काही जण पात्र आहेत आणि जे जण पात्र आहेत त्यांनी त्या योजनेचा भांडे आणि पेटी संच घेतलेला आहे. तर जर काही लाभार्थी अजूनही अपात्र असतील तर त्यांनी लवकरात लवकर ज्या ठिकाणी आपली ऑनलाईन नोंदणी केली होती अशा ठिकाणी जाऊन जर तुम्ही अपात्र आहात तर काय कारणास्तव अपात्र आहात, जसे की तुमचं बँक पासबुक अस्पष्ट आहे, पासपोर्ट फोटो अस्पष्ट आहे किंवा तुमची जी वैयक्तिक माहिती आहे किंवा ठेकेदाराचा ग्रामसेवकाचा सही शिक्का चुकीचा आहे किंवा आवक क्रमांक जावक क्रमांक अशा कोणत्या त्रुटीमध्ये तुमचा अर्ज रिजेक्ट झालेला आहे ती क्युरी पाहणे आणि तो फॉर्म तुम्ही सबमिशन करणे, जेणेकरून लवकरात लवकर तुमचा अर्ज पेंडिंग आणि त्यानंतर अप्रूव्हमध्ये येईल आणि तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकणार आहात. तसेच या योजनेअंतर्गत जर बांधकाम कामगार असेल तर त्याचा पाल्यास शिष्यवृत्ती भेटणार आहे. त्याच्यानंतर बांधकाम कामगाराला 5 लाख रुपयेपर्यंतचा विमा देखील या योजनेअंतर्गत मोफत मिळणार आहे. व जर बांधकाम कामगाराची पत्नी प्रसूती असेल तर नॉर्मल डिलिव्हरी झाल्यास 15,000 आणि सिझेरियन झाल्यास 20,000 पर्यंतचा अनुदान देखील मिळणार आहे. तर हा कशा प्रकारे मिळणार यासाठी तुम्ही जे बांधकाम कल्याणकारी महामंडळाचं पोर्टल आहे तिथे फॉर्म्स मिळत असतात आणि सदर फॉर्म्स घेऊन तुम्ही त्याचा क्लेम करावायचा असतो आणि तो क्लेम केल्यानंतरच तुम्हाला सदर योजनेचा लाभ हा मिळत असतो. तर तुम्ही लवकरात लवकर जी ही शासनाने आपल्यासाठी योजना राबविलेली आहेत याचा लाभ घ्यावा व अशाच विविध शासकीय योजनांच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.